शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र राज्य व बी एम ए ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती निमित्तानं रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठिकाण कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर पुतळा, शालिमार, नाशिक येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजक भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बुद्धिस्ट ग्रामपंचायत अधिकारी संघ महाराष्ट्र राज्य, समता शिक्षक परिषद Nashik, Vocational Educational and Training Buddhist Employees Association Nashik, Swayamdeep Prabodhini संस्था राणीनगर, फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था सातपूर, Buddhist International School Pathardi, Nashik Road. तर या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सूट बूट टॉय परिधान करून या महारॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन आयुष्यमान रोह मोहन भाऊ आढांगळे, संस्थापक अध्यक्ष बी एम ए ग्रुप नाशिक, तसेच आयुष्मान आयुष्य समान प्रदीप पोळ साहेब, संस्थापक अध्यक्ष शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटना, तसेच सायंकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत चेतनकुमार चोपडे संच यांचा तुझा पाऊन फुला भीमराया बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम. ठिकाण कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक येथे असून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नमोबुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकशे चौतीसाव्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन व सर्व बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या जयंती दिनानिमित्त शासकीय अधिकारी व कर्मचारी संघटना व बी एम ए ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू शालिमार पर्यंत सूट बूट टाय घालून भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीचा उद्देश असाच आहे की शंभर वर्षापूर्वी पाणी पिण्याचा अधिकार नसताना व तसेच मंदिर प्रवेशाचा अधिकार नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शंभर वर्षापूर्वी सूट बूट टाय घालून राहत होते आणि आज शंभर वर्ष उलटून गेलेले आहे. आपल्याला सर्व सुखसुविधा मिळाल्या असून आपण सूट बूटमध्ये का नाही, यासाठी जनजागृती म्हणून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बाबासाहेब म्हणालेच होते की एक दिवस मी माझा समाज सूट बूट कोटमध्ये आणेल आणि चला तर आपण त्या दिशेने वाटचाल करू, आपण त्या दिशेने वाटचाल करू आणि ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सूट बूट टाय घालून साजरी करू. तरी मी सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो की आपण सर्वांनी या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. थांबतो. नमोबुद्धाय, जय भीम.